सध्या संपूर्ण जिल्ह्यात ग्रामपंचायत निवडणूक, सार्वत्रिक निवडणुका सुरू असून दिनांक 23 ते 30 डिसेंबरपर्यंत नामनिर्देशित पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत असून 31 तारखेला छाननी अर्ज तर 4 तारखेपर्यंत माघारी अर्ज घेण्यात येणार असून याबाबत सध्या धुळे तालुक्यातून अनेक उमेदवार, इच्छुक उमेदवारांनी शासकीय तंत्रनिकेतन या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आपल्या नामनिर्देशित अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळेस धुळे तालुक्यातील शिरधाने येथील प्रभाग क्रमांक 4 मधील सर्वसाधारण महिला सीमा गणेश सोनवणे, उषा गटलू वाघ, महेंद्र संतोष वाघ व प्रभाग क्रमांक 3 मधील दीपाली दादाभाई भदाने यांनी आपले नामनिर्देशित पत्र दाखल केले. तसेच धुळे तालुक्यातील नांद्रे येथील प्रभाग क्रमांक 1 येथील इच्छुक उमेदवार उषा संजय पाटील, लक्ष्मण मंगेश खैरनार, प्रभाग क्रमांक 2 विलास नारायण पाटील, मनीषा विलास पाटील, अर्जुन रामा भील, प्रभाग क्रमांक 3 रजुबाई सयाजी भील, अक्काबाई रामजी भील, प्रभाग क्रमांक 4 मधील माया अशोक सोनवणे यांनी देखील आपले अर्ज दाखल केले. तसेच धुळे तालुक्यातील कापडणे येथून प्रभाग क्रमांक 1 मधून रूपचंद लोटन सैंदाने यांनी आपले नामनिर्देशित पत्र दाखल केले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य शरद नाना माडी, योगेश सैंदाने, राकेश सैंदाने, जीवन माडी, नारायण मिस्त्री, दिलीप सोनवणे, विठ्ठल सैंदाने, राजू बोरसे, मुकेश वाघ, संदीप सैंदाने, हेमंत सैंदाने आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळेस नामनिर्देशित पत्र दाखल करतेवेळी उपस्थित होते. सध्या संपूर्ण धुळे तालुक्यातून उमेदवारी अर्ज दाखल होत असून यात ग्रामपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची दमछाक होत आहे. ऑनलाईन पद्धतीने सदर नामनिर्देशित पत्र दाखल करण्यात येत असल्याने काही इच्छुक उमेदवारांना नामुष्की येत असल्याने दमछाक होत आहे. सदर या निवडणुकीत कोणाची वर्णी लागते याकडे सर्व ग्रामस्थ, धुळे जिल्ह्यातील, तालुक्यातील ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.